आज आता <clears throat> घराचं रंगकाम संपलेलं आहे, पण लक्षात आलं आहे की पाय अतिशय खराब झालेत. संपूर्ण हाताला असं चरचरायला लागलेलं आहे, एकदम ड्राय झालेली आहे स्किन सगळी, तोंड वगैरे सगळं ड्राय झालेलं आहे. तर आता ऑइलिंग करणं बसून हे एकच काम आहे. आणि तुम्हाला दाखवते, पाय तर इतके खराब झालेत बघा, हे बघा खालनं वगैरे. तरी मी सॉक्स घालत होते, पण सारखे तरी सॉक्स किती घालणार. तर आता ह्या पायाचं स्वच्छ करायचे पाय. तर ह्याच्यामध्ये आता अहो गरम पाणी झालेलं आहे फारच. तर आता हे गार पाणी घालते ह्याच्यात. ह्याच्यामध्ये मी शॅम्पूची एक पुडी घातलेली आहे, त्यामुळे याला फेस आलेला आहे. Okay, nice. तर हे सहन होईल असं कोमट पाणी. हे रद्दीवर घेतलेली, रद्दी देऊन भंगारवाल्याकडनं घेतलेलं हे बादली आणि जग. <laughs> आत्ता रंगकाम या का ह्याच्यात. आणि आता हे पाय, हा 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 किती बरं वाटलं रे बाबा. आता मी तुम्हाला सांगते, एक दहा मिनटं अशी बसणार आहे. त्यामुळे एकदम पाय तर स्वच्छ होतीलच. हळूहळू हळूहळू पायाला असं करत राहायचं, असं असं. यांना पाय तर स्वच्छ होतातच. एवढंच नव्हे तर पायाला ज्या खाली क्रॅक्स गेलेले असतात ना, भेगा पडतात ना, चरे, तर त्याच्यासाठी सुद्धा हे फार छान आहे. कारण थंडीनं ड्राय स्किन झालेली असते. आता थंडीनंतर जेव्हा उन्हाळा चालू होतो ना, तेव्हा स्किन ड्राय होते जास्त. तर आता हे असं एक दहा मिनटं घड्याळ लावून दहा पंधरा मिनटं बसणार आहे, पाणी पूर्ण गार होईपर्यंत. हे बघा, पाणी सगळं काळं काळं व्हायलाच लागलेलं आहे. तर ही पायाची सगळी धूळ पण वरची खालची सगळी निघून जाईल. अगदी भेगांमध्ये असलेली मातीसुद्धा सगळी निघून जाते, पाय स्वच्छ होतात. आणि त्याच्यानंतर मात्र मी आता हे झाल्यानंतर काय करणार आहे हेही तुम्हाला आधीच सांगते. पंधरा मिनटानंतर पाय स्वच्छ पुसणार आणि त्यानंतर हे व्हॅसलीन तुमच्याही घरात असेल, याच्यात निरनिराळ्या आकाराच्या बाटल्या असतात बरं का. हे व्हॅसलीन आहे, म्हणजे पेट्रोलियम जेली आहे. हे तर माझ्या लहानपणापासून मी, माझी आईसुद्धा हीच पेट्रोलियम जेली, हेच व्हॅसलीन लावताना मी बघितलेलं आहे आईनंसुद्धा. जे इतकं जुनं आहे ते, जुन्यापूर्वीच, म्हणजे हे बाटली जुनी नाही आहे, हा ब्रँड जुना आहे. आपण कशाला दुसऱ्यांची जाहिरात करायची, म्हणून मी काही सांगत नाही. तुम्ही दुकानात गेल्यावर तुम्हाला कळेल. व्हॅसलीन हे मागा तुम्ही.
तर जेव्हा मी ह्याच्यातनं पाय काढणार, पुसणार स्वच्छ, आणि त्यानंतर हे सगळं व्हॅसलीन, ही जी पेट्रोलियम जेली आहे ही पायाला अशी तळपायाला पूर्ण लावणार, वरनं आणि खालनं असं व्यवस्थित, आणि सॉक्स घालून टाकणार, स्वच्छ घट्ट बसणारे सॉक्स दिवसभर घालणार. काय पाय स्वच्छ होतात, मी दाखवीनच आज तुम्हाला ते. आणि मुख्य म्हणजे ह्यांना ना एका दिवसात जवळजवळ भेगा आहेत त्या नाहीशा होतात एका दिवसात. काही त्याला असं घासावं लागत नाही, काहीही करावं लागत नाही, मस्त स्वच्छ होतात पाय आणि भेगा सगळ्या निघून जातात. आता ही पेट्रोलियम जेली जी आहे ना, तुम्हाला बघा, हे माझा हात जे आहेत ना, हे हातसुद्धा सगळे खराब झालेले आहेत आत्ता, सगळे हात खराब झालेले आहेत. का तर सारखं आपलं फडकं घ्यायचं आणि धूळ पुसायची, फडकं घ्यायचं आणि धूळ पुसायची. मी आत्ता सोफेसुद्धा हे ओल्या पाण्याने सगळे पुसलेले आहेत. आपण जेव्हा या सोफ्यांना कवरं घालतो का नाही, त्यावेळेला त्याच्यात धूळ जास्त बसते असं माझ्या लक्षात आलेलं आहे. खरं तर आता हे सोफे उघडेच आहेत असे, पण त्याच्यात जास्त धूळ निघाली नाही, पण त्याच्यावर कवरं ला लावली की झालं संपलं, त्याच्यात एवढी धूळ जाऊन बसते. तर मला असं वाटतं की आता ही सोफ्यावर कवरं न घातलेलीच बरी, उलट कवरामुळेच त्या गाद्यांमध्ये जास्त जाऊन बसते धूळ. तर त्याच्यामुळे हे बघा आत्ताच हे स्वच्छ आहे बघा, सगळं खरबरीत होऊन गेलेलं आहे. ह्या आठवड्यातला हा सगळा प्रकार आहे. किती रफ झालेले आहेत हात, हे बघा सगळीकडनं हे. तर आता मी छानपैकी कोमट पाण्याने हात धुवून त्यानंतर हे व्हॅसलीन जे आहे ना, ते व्हॅसलीन हाताला वगैरे पण लावणार. म्हणजे ह्या ज्या बारीक बारीक भेगा आहेत ना, ह्या सगळ्या निघून जातात, मऊ पडते ही सगळी स्किन. इव्हन तुम्हाला सांगते, ही तोंडाची इथलीसुद्धा सगळी स्किन ही ड्राय पडलेली आहे आत्ता माझी. तर मी आता हेच करणार आहे आज. अंघोळ झाल्यानंतर आज मी स्वच्छ व्यवस्थित हे लावणार आहे, व्हॅसलीन लावणार आहे संपूर्ण तोंडाला. लगेच मऊ पडून जाते, एका दिवसातच मऊ पडते. हात तर एवढे हे झालेत खरबरीत, हात लावायला नको वाटायला लागले हाताला, स्किनला हात. तर आता एका दिवसात हे मऊ करायचं असेल तर हा एकच उपाय आहे. ड्राय स्किन असेल किंवा आत्ता ती त्या केमिकल्स, धूळ आणि सारखंच पुसापुशी चालू आहे ना, फर्निचर पुसायचं, धूळ काढायची, केरफरशी करायची, या सगळ्यामुळे धुळीतच काम चालू आहे ना, रंगकाम चालू होतं गेले दहा बारा दिवस. तर त्यामुळे आता हे इतका म्हणजे इतका त्रास व्हायला लागला आहे मला. खोकल्याचा होईना पण हाताचा स्किनचा फार नसते, चर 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 हात पायाची स्किन एवढी चर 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 व्हायला लागली आहे, खाजल्यासारखं व्हायला लागले. <clears throat> तर आता सगळं हाताला हात वगैरे सगळे असे ड्राय झालेत. तर आता आजचा दिवस तोच आहे.
हातापायांचे सर्व्हिसिंग करणे स्किनचे. माती पूर्ण निघालेली आहे, पाणीही गार झालं. आणि बघा, हां, कोमट कोमट पाण्यात जरासं बुडवायचं, जरा शॅम्पूचीही टाकायची पिशवी. शॅम्पूचा एक सॅचे टाकला का नाही, सगळा फेस जाईपर्यंत पाण्यात बसायचं पाईप ठेवून, सगळं स्वच्छ होतंय. आणि मुख्य म्हणजे क्रॅक्स कमी होतात यानं. आता हे टॉयलेटमध्ये पाणी टाकून देऊया. पेंटिंग पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे आता म्हटलं आज फ्रेश होऊन बाहेर जायचंच. अगदी तुम्हाला सांगते, काही काही गोष्टी सापडेनात अजूनही, चष्माच सापडेना. दुसरी चष्म्याची फ्रेम आता लावलेली आहे बघा. तर हा तुम्ही बघितलेलाच आहे ड्रेस, पण आज म्हटलं आता जरा पांढरा ड्रेस बाहेर काढूया म्हणून पांढरा ड्रेस घातलेला आहे. बघा, तुम्ही म्हणत होतात ना मॅडम फुल दिसायला पाहिजे, तर आता हा हॉल मोठा झालाय, त्यामुळे छोट्या ह्याच्यामध्ये इकडे असं असं करत होते ना मी, त्यामुळे थोडंसंच दिसायचं. तर आता हे असं दिसेल बघा, बरोबर दिसतं का, नाहीतर मग आणि जरा उंच करीन. तर अशा पद्धतीने आज हे मंगळसूत्र घातलेलं आहे. अजूनही हे काय अजूनही डबे हे उघडलेले नाही आहेत, ती कपाटं बघितलीच नाही आहेत. फक्त म्हटलं आजचा हा white summer dress, summer wear dress कॉटनचा, तुम्हाला माहिती आहे मी हे दोन्ही मिळून पाचशेला घेतलेला आहे. तुम्ही म्हणता इचलकरंजीमध्ये सगळं स्वस्त मिळतं का, सगळं स्वस्त मिळतं का? नाही, उलट सगळीकडे सगळं स्वस्त मिळतं. तुम्ही महागड्या दुकानात जात असता का तुम्हाला बार्गेनिंग करता येत नाही किंवा तुम्हाला <clears throat> दु तशी दुकानं शोधता येत नाही. पण आणि तुम्ही मला हाही प्रश्न विचारला की मॅडम तुम्ही इचलकरंजीला आता बाकी कशाला दाखवता, फक्त इचलकरंजीच्या साड्या दाखवा. माझ्याकडे एकही इचलकरंजीची साडी नाही आहे. माझ्या सु पूर्वी सासूबाई नेसायच्या, पण मी कधीही इचलकरंजी साडी कॉटनची नेसली नाही. आणि जसा <clears throat> आम्ही गावामध्ये आलो तसं सगळा बाहेरचा जो माल आला, सिंथेटिक मालच हा यायला लागला. त्यामुळे कॉटनला मेंटेनन्स खूप जास्त लागतो, फार व्हरायटी नसते, तर त्यामुळे कॉटन साड्या तशा कधी माझ्या फारशा नेसल्या गेल्या नाहीत. इचलकरंजी साडी तर मी कधी नेसलीच नाही आहे अजूनही, पण कधीतरी एखाद्या वेळेला कुणाबरोबर तरी त्या दुकानात गेले तर नक्की त्या दुकानमधल्या तुम्हाला साड्या दाखवीन इचलकरंजीच्या. मी अजून कधी गेले नाही. तर हा ड्रेस Okay, summer wear dress. चला जरा आज आठ दहा दिवसानंतर आज जरा बाहेर जाऊन आले, खूप बरं वाटलं, फ्रेश वाटलं जरा बरे कपडे घालून. नाहीतर काम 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 आणि फक्त काम झालं होतं, धुळधूळ. तर मी तुम्हाला म्हटलं होतं ना पाय किती छान होतात, तर खरंच पाय आज हे बघा एकदम सुंदर. इतके काळपट झाले होते, सगळ्या भेगा भेगा पडल्या होत्या, सगळ्या कमी झाल्या. आता आज रात्री परत एकदा व्हॅसलीन लावणार आणि सॉक्स घालून झोपणार, एकदम फर्स्ट क्लास. हातालाही खूप छान वाटतंय आता मला, पण अजूनही भेगा आहेत पण ठीक आहे, मऊ मऊ झालेत हात. तर हा आता संध्याकाळचा लूक आमच्या घराचा, आमच्या हॉलचा. तुम्ही म्हणताय की मॅडम जुन्या टाईपची घरं खूप छान वाटत आहेत, तर खरंच आहे, स्पेशियस आहे ती घरं, त्यामुळं खूप छान वाटत आहेत. मी सोफा बदलणार नाही आहे आता, इथे थोडासा खराब झालेला आहे पण ठीक आहे, कवर घातलं की बरं दिसेल ते, पण ओके, काहीच त्याला प्रॉब्लेम नाही आहे, बघणं त्याच्याकडे बघण्यात काही पॉईंट नाही. कारण मी जेव्हा <clears throat> दुकानात गेले होते सोफा घ्यायला, तर त्यावेळेला सोफा ते माप घ्यायला तो माणूस आला होता इथे. कारण मी तुम्हाला म्हणते ना की हा जो कॉर्नर आहे ना इथला, हा कॉर्नर मला असं वाटत होतं की हे बहुतेक जरा कमी वाटतंय. तर मी म्हटलं त्या दुकानदाराला, माणूस पाठव बाबा तुझा आणि बघ इथं हा कॉर्नर पीस बरोबर बसतोय का. पण त्यानं बघितलं तर हे सव्वा सहा आहे, म्हणजे हा आहे ना हा सगळा हा असा सव्वा सहा आहे आणि त्याला सव्वा सात पाहिजे होतं, इथपर्यंत पाहिजे होणार होतं, आणि इकडे सव्वा नऊ आणि असा कॉर्नर पीस. तर तो दुकानदाराचा माणूस आला होता, त्यानं माप घेतलं आणि त्यानं एकूण आता <clears throat> सगळं बघितलं आणि त्यावेळेला त्याच्या लक्षात आलं की नाही नाही छान आहे म्हणला, हा सोफा चांगला झालेला आहे तुमचा आणि त्याला छानपैकी पॉलिशही तुम्ही केलेलं आहे, तर कशासाठी बदलताय? तर हे नवं कोरच झालेलं आहे. आता हे सगळं आवरायचं आहे, अजूनही आवरते, पण हे बघा हे सगळं टेबल वगैरे सगळं नवीन झालेलं आहे. तर आता म्हणून सोफा बदलायचा प्रोग्रॅम कॅन्सल. आणि हे एक टेबल तुम्हाला दाखवायचं होतं, ह्याला पॉलिश करून घेतल्यावरती माझ्या आईने आणलं होतं, म्हणजे चाळीस बेचाळीस वर्ष झाली आहे त्याला, काश्मीरहून आणलं होतं आईनं. किती सुंदर आहे बघा, छान आहे ना. आज पॉलिश करून घेतल्यावर ते अगदी सुंदरच दिसायला लागलेलं आहे आणि एकदमच लुक छान वाटायला लागलेला आहे. हां आले आले, बघूया कोण आले. कोण? प्रियांका. ओके ओके, या या या. तर मी तुम्हाला का सांगत होते सोफ्याचं, तर सोफे आपल्याला बऱ्याच वेळेला आपण दुकानामध्ये गेलो की नाही की आपल्याला ते सोफे बरे वाटतात, सुंदर वाटतात, छान वाटतात आणि ते घरी आल्यानंतर मग अजिबात त्या मापामध्ये बसत नाहीत आणि मग काय करावं कळत नाही. यासाठी घरातनं माप घेऊन जायला पाहिजे आणि मगच ते सोफे मागवायला पाहिजेत. हल्ली सगळे ऑनलाईन करतात, पण आमचा आमच्या एजची लोकं अजूनही हे शॉपमध्ये जाऊनच खरेदी करतात. तर शॉप तिथला माणूस घरी येऊन त्यानं बघितलं, त्यामुळे मला कळलं की ह्या इथे आपला तो कॉर्नर सोफा असा बसत नाही आणि मला काही इतर सोफा घ्यायची इच्छा नव्हती, कारण की आता ह्या सगळ्या सोफ्यावरती <clears throat> चांगली कवरं घातली की हे सुंदर दिसणारच आहे, मला चांगलं माहिती आहे. तर असो सोफा, आणि जेव्हा तुम्ही घ्याल त्यावेळेला असा हा अपोजिटच घ्यायचा बरं का, म्हणजे जास्त सुंदर दिसतो. तर सोफा कसा घ्यायचा हाही एक मी तुम्हाला टिप दिली. तर तुम्ही म्हणाल हे आम्हाला सगळं कळतंय, बरोबर आहे, तुम्हाला हे सगळं कळतंय, पण तरीसुद्धा मी जेव्हा रंगकाम काढलं आणि त्यावेळेला माझ्या ज्या गोष्टी लक्षामध्ये आल्या त्याची बोलती आहे सर्व गोष्टी, की रंगकाम काढताना काय काय लक्षात आलं किंवा फर्निचर करताना काय साधारणतः लक्षात यायला पाहिजे. कारण तिथला जो सोफा होता तो छानच होता, ब्राऊनशीच मॅच होणारा होता, पण मला आता लक्षात आलं की बरोबर अपोजिट घ्यायचा म्हणजे सुंदर दिसतो. आता हे माझे जे प हे पडदे तुम्हाला असं वाटत असेल की जुनाटच दिसत आहेत, होय मला माहिती आहे हे खूप जुनाट दिसायला लागलेले आहेत. तर तेही आता एकदा आहेत माझ्याकडे पाच पाच प्रकार आहेत पडद्याचे, त्यामुळे आत्ता मी हे लावलेले आहेत, नंतर मी दुसरे लावीन. तर जुनंसुद्धा सगळं फर्निचर आता पॉलिश केल्यामुळे सुंदर दिसायला लागलेलं आहे. मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की गडबड करू नका. ऑनलाईन एखादी गोष्ट आवडली म्हणून लगेच आपण घेतो, तसं माझंही खूप झालेलं आहे. काही काही खुर्च्या वगैरे आहेत ज्या छान दिसतात, बागेमध्ये छान दिसतील वगैरे असं वाटून मी त्या घेतलेल्या आहेत, पण नंतर त्या अजिबात आपल्या घरामध्ये सूट होत नाहीत. अगदी पूर्वी मला असं वाटायचं की बागेत झोपाळा वगैरे लावावा, पण मी इतरांचे झोपाळे जेव्हा बघितले बागेमध्ये, आता आमच्या घर आजूबाजूला सगळी अशीच घरं आहेत बैठी, तर त्या माझ्या लक्षात आलं की अजिबात त्यामध्ये जाऊन सुरुवातीला जरा जाऊन बसलं जातं, नंतर जाऊन बसायला वेळ नसतो, ते गंजून जातात. त्या झोपाळ्यात जाऊन बसायला आपल्याला वेळ राहत नाही किंवा हौस पूर्ण होते. मला तर झोपाळा असं चालतच नाही, कारण मला गरगरतं, त्यामुळे मी कधीच झोपाळ्यात बसत नाही. तर त्यामुळे बागेमध्ये झोपाळा ही कन्सेप्ट मला कधीच आवडली नाही किंवा आवडत नाही म्हटली तरी चालेल. आणि आमच्या घराशेजारीच बाग आहे, तुम्ही चिक्कार बागेतले माझे व्हिडिओ बघितलेले आहेत, तर त्यामुळे लहान मुलांच्यासाठी झोपाळा, घसरगुंडी हे सगळं तिथे अवेलेबल आहे. त्यामुळे घरच्या बागेमध्ये झोपाळा हे मला कन्सेप्ट कधीही माझ्या डोक्यात नव्हता आणि मला घ तो झोपाळा प्रकरण मला हे पहिल्यापासूनच आवडत नाही. म्हणजे झोपाळ्यावर बसून झुलायचं हे मला अजिबात आवडत नाही, मला ते मळमळायलाच लागतं लगेचच, दोन वेळा जरी झुललं तरी अधांतरी वाटतं. त्यामुळे मी झोपाळ्याच्या अगेन्स्ट आहे. ज्यांना आवडतो त्यांनी जरूर झोपाळे लावावेत, पण त्या झोपाळ्याचा फारसा उपयोग होत नाही. तर ठीक आहे, हेही झोपाळ्याबद्दल सांगून झालं. तुम्ही मला काही काही गोष्टी विचारत असता आणि आज मला एकाने लिहिलं की मॅडम हे तुम्ही स्विच बोर्डला नेलपेंट रिमोट लावल्यावर स्वच्छ होतं म्हणलात, त्याला थिनर असं पण म्हणतात. म्हणजे तुम्ही जर का कलरच्या दुकानामध्ये गेलात पेंटच्या, तर तिथं काय मागायचं, तर तिथे तुम्ही <clears throat> thinner मागायचं, म्हणजे त्यालाच नेलपेंट रिमूव्हर म्हणतात. तर नेलपेंट रिमूव्हर लावलं की तुम्हाला मी म्हटलं की बटन स्वच्छ होतात, चकचकीत होतात. बघा किती मस्त झालेली आहेत. तर अशी मला कोणीतरी लिहिलेलं आहे की मॅडम आम्ही सगळे स्विचबोर्ड बदलले, काळे झाले होते म्हणून. तर जेव्हा मी तुम्हाला घराचे रंगकाम म्हणून माझी मोठीच्या मोठी सिरियल चालू आहे, मला वाटतं आज आठवा का नववा भाग आपला सुरू असेल, तर रोजचं मी दिवसाला मी हे सगळं का टाकत होते, तर काय अनुभव येतात हे तुमच्याशी शेअर करावं आणि तुमचेही अनुभव ऐकून घ्यावेत याच्यासाठी म्हणून मी रोजच्या दिवसाला काय चालू आहे हे मी डेली व्लॉगसारखं टाकलं. आणि हे सुद्धा मोटिवेशनलच आहेत, कारण की जेव्हा मला कोणीतरी म्हणतं की मॅडम तुमच्यामुळे आमच्या लक्षात आलं की आमचेही घरातलं फर्निचर छान आहे, किंवा तुमच्यामुळे मला कळलं की माझं घर छान आहे, नाही तर मला असं वाटायचं माझं घर जुनाट आहे जुनाट आहे. पण जेव्हा तुम्ही सगळेजण म्हणता मॅडम घर खूप छान आहे, हवेशीर आहे असं आहे, तर मला या घरातल्या पॉझिटिव्ह गोष्टी दिसायला लागल्या की खरंच लोकांच्याकडे किती छोटी घरं असतात, हवेशीर नसतात, मोकळं नसतंय. तर मला असं लक्षात आलं की खरंच आपल्याकडे खूप काही आहे भगवंतानी दिलेलं, आणि का आपण ह्या घरावर एवढं प्रेम करत नव्हतो. तर एकच होतं त्याला की मला असं वाटायचं फर्निचर जुनाट आहे किंवा रंग खराब झालेला आहे, तर आता रंग बेस्ट झालेला आहे आणि जुनाट फर्निचर सगळं नवीन झालेलं आहे. कारण की जेव्हा मी दुकानामध्ये गेले, ह्या पॉलि पॉलिश केलेले जे सोफे होते ते याच्यापेक्षा खराब दिसत होते दुकानांमधले सुद्धा. तर माझेच एक माझं हे हैदराबादहून आणलेलं फर्निचर आहे, माझ्या नंदुबाई हैदराबादला होत्या, तर त्या वेगवेगळी गावं हिंडायच्या आधीचं <laughs> सगळं सामान माझ्याकडे यायचं. <coughs> तर अशा पद्धतीने हे स्विचबोर्ड जे आहे ते हेही मला तुम्हाला सांगायचं होतं की स्विचबोर्ड बदलावे लागत नाहीत, तर थिनर म्हणून मिळतं आणि ते खूप हायली इन्फ्लेमेबल असतं, म्हणजे आगीच्या जवळ आपण हे, आणि नंतर तेव्हा ते तुम्हाला नेलपेंट रूमवर हाताला लावलं की माहिती आहे ना कसं होतं, असं हाताला लागल्यासारखं होतं, जखम झाल्यासारखं, म्हणजे असं चरचरतं. तर त्यामुळे एका कपड्यावर घ्यायचं, हे कसं लावायचं हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर असं मी रोज वेगळी वेगळी तुम्हाला टिप्स देत असते. तर आज तुम्ही बघितलं की माझे जे पाय खराब झाले होते, हात खराब झाले होते, ते सुद्धा आज मी स्वच्छ कशा पद्धतीने केले आणि मला ते खूप छान वाटलं. आज मला फिलिंग खूप छान आहे, जरा मस्त फ्रेश होऊन मी जरा बाहेर जाऊन आले, त्यामुळे आज माझं माइंडही खूप फ्रेश आहे. कारण की गेल्या आठ दहा दिवस कसं झालं होतं की संध्याकाळ झाली, ती सगळी लोकं गेली की खेरफरशी करायची, मग ते सगळं असं छान नव्हतं, मूड चांगला नव्हता, नुसता कामाचाच होता. तर आता छान वाटायला लागले, छान कपडे घातलेत आणि म्हणून मी आज तुम्हाला दाखवलं सुद्धा की आज मी कसे कपडे घातलेत, काय घातलेत. आणि हा आजचा रो असा रोजचा जो माझा फॅशन शो असतो ना घरामध्ये, तो मी स्वतःला आनंदी ठेवत असते. तसंच तुम्हीही आनंदी राहा, कारण काम काम तर काय प्रत्येकाला आहेच, तर काम करताना सुद्धा चांगलं राहा, एवढंच मला तुम्हाला सांगायचं असतं. नाहीतर चांगले कपडे, चांगल्या साड्या, चांगल्या वस्तू चांगल्या क्लिपा, चांगल्या पिना, चांगलं मेकअपचं साहित्य सगळं तसंच पडतं कपाटामध्ये आणि आपण मात्र <laughs> कसं तरी गबाळ्यासारखं राहतो. तर काम करा, भरपूर करा. प्रत्येकीलाच काम भरपूर आहे, प्रत्येकीचं काम वेगळ्या प्रकारचं आहे, पण कामं भरपूर करा, पण छान प्रेझेंटेबल राहा. आणि तुम्ही प्रेझेंटेबल राहिला तर तुम्ही स्वतः आनंदी होता, कारण की तुम्ही आरशात जेव्हा बघता तेव्हा तुम्हाला खूप छान वाटतं, आनंदी होता तुम्ही, तुम्ही प्रसन्न वाटतं तुम्हाला. आणि तुम्हाला आनंदी वाटलं की लोकांनाही आनंद होतो त्याचा. तुम्ही छान राहिलात की आपल्या घरातल्यांना छान वाटत असतं. तर <clears throat> घर प्रसन्न ठेवायचं असेल, घरातलं वातावरण प्रसन्न ठेवायचं असेल तर नुसतं स्वयंपाक पाणी छान करायचं हे डोक्यातनं काढून टाका की फक्त स्वयंपाक पाणी छान केलं की घर आणि घरातलं सगळं वातावरण छान राहतं आहे, छान मनातनं काढून टाका. तर घर प्रसन्न राहायचं असेल तर घरातल्या स्त्रीनंसुद्धा प्रसन्न राहिलं पाहिजे, खरं ना?